तुमचं स्वप्न किती मोठं आहे? गड सर करायचं आहे का आकाशात उडायचं आहे, किंवा फक्त आयुष्यात स्वतःचं काहीतरी मोठं करून दाखवायचं आहे? नमस्कार, मी माधवी आपल्या इन्स्पायर अँड Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कोणतंही स्वप्न, कोणतंही उद्दिष्ट तुम्ही ठरवलं तर ते साध्य होऊ शकतं. हो, खरंच, काहीही. पण प्रश्न असा आहे की कसं? चला, आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात की आपल्याला जे काही हवंय ते कसं मिळवायचं. एखाद्या प्रवासाची सुरुवात होते कशाने? दिशेने, नकाशाने. तुमचं ध्येय स्पष्ट आहे का? मला काहीतरी मोठं करायचं आहे हे ध्येय नाही. मला पुढच्या 2 वर्षात स्वतःचं यूट्यूब चॅनल यशस्वी करायचं आहे हे ध्येय आहे. इच्छाशक्ती ही पेटलेल्या आगीसारखी असावी. यश म्हणजे दररोजच्या सवयींचा परिणाम असतो. तुम्ही रोज उठून तुमचं ध्येय आठवता का? तुम्ही त्यासाठी काहीतरी करता का? दररोजच्या थोड्या प्रगतीचं सामर्थ्य फार मोठं असतं. 1% सुधारणा म्हणजे वर्षभरात 37 पटींनी प्रगती होते. प्रत्येक यशस्वी माणसामागे अपयशाची अनेक पानं असतात. तुम्ही जेव्हा अडथळ्यांमुळे थांबता तेव्हा तुम्ही तुमचं ध्येय गमावता. फेल्युअर म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग. आणि याच संदर्भानं एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. अपयश मलाच का? तुमचं आयुष्य बदलतं कधी? सवयी बदलल्या की. सकाळी लवकर उठणं, स्वतःसाठी वाचन करणं, मोबाईलपेक्षा डायरीशी मैत्री करणं, दिवसाचं नियोजन करणं, हे सगळं तुमचं मन आणि वेळ दोन्ही शिस्तीत आणतं. जर तुम्ही छोट्या सवयींचं पालन केलं तर मोठ्या स्वप्नांची वाट सापडते. तुमची संगतच तुमचं भविष्य ठरवत असते. जर तुम्ही उदास, हार मानणाऱ्या लोकांमध्ये राहिलात तर तुमची जिद्द हरवेल. पण जर तुम्ही स्वप्न बघणारे, प्रयत्न करणारे सकारात्मक लोक शोधले तर तुमच्या ऊर्जेत भर पडेल. स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण फक्त कृती करणाऱ्यांचेच स्वप्न सत्यात उतरतात. ही फक्त ओळ नाही, ही ओळ सांगते फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नाही, त्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. कल्पना, योजना, प्रेरणा या सगळ्याला जर कृतीची जोड नसेल तर ती स्वप्न फक्त विचारांपुरतीच मर्यादित राहतात. स्वप्न पहा, पण डोळे उघडे ठेवून कृती करा. रोज अगदी थोडं थोडं करा आणि जिथं सगळे थांबतात तिथून सुरुवात करा. Start before you are ready. उद्यापर्यंत थांबू नका, आजच पहिलं पाऊल उचला.
लक्षात ठेवा, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा. त्यासाठी रोज थोडं थोडं काहीतरी करा. अडथळ्यांना शरण न जाता लढा. योग्य सवयी अंगीकारा. चांगल्या संगतीत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृती करा. तुमचं स्वप्न तुमचं आहे, ते जगाल का गमवाल हे तुमच्या हातात आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे माझं ध्येय साध्य करायला. धन्यवाद.